Welcome back to my channel Bhavana's world. तर खूप दिवसानंतर हा रेसिपी शूट झालेला आहे. खूप जण विचारतात की रेसिपी शूट नाही करत आहे का,
पण तुम्ही पाहिलंच असेल की मी नवीन घरी शिफ्ट झालेली आहे. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. तर त्याच सगळ्या कामामध्ये बिझी होती, सो म्हणून मग व्हिडिओ वगैरे काही केले नाही.
तो आज विचार केला की चला एक शूट करूया. आणि रिशवची खूप इच्छा होती, मम्मा आईस्क्रीम बनव. सो त्यासाठी मग मी आईस्क्रीम बनवत आहे. हे फर्स्ट ट्रायल आहे आईस्क्रीमचं, पण मलाही माहिती नाही त्याचं आईस्क्रीम किती व्यवस्थित होतं आहे. पण मी तुम्हाला शेवटपर्यंत त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे आणि जे असेल म्हणजे जसं बनलेलं आहे तसं मी तुम्हाला नक्की दाखवेल. सो 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी आणि एकदम पसरट भांड्यात ते उकळत ठेवायचं आहे. आणि एक साईडला मी आता पॅनमध्ये थोडंसं तूप लावलेलं आहे पॅनला आणि त्यानंतर साखर टाकलेली आहे. तर ती अर्धा कप साखर आहे. तर तुम्ही त्याच्याहून थोडीशी जास्तही घेतली तरी चालेल, तुम्हाला जसं गोड लागतं तसं. पण मी जेवढं प्रमाण घेतलेलं ना तेवढं छान ते गोड झालेलं होतं आईस्क्रीम. आणि त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि आता हे साखर कॅरमलाइज करायला ठेवलेलं आहे मी. तर एक साईडला जे दूध उकळते त्याच्यामध्ये जी साय येत राहते बाजूला, तर ती कडेची जी साय असते ती त्या दुधामध्ये टाकत जायची, ती घट्ट होऊन नाही द्यायची. अशी बाजूबाजूने चमच्याने सतत ढवळत राहायचं ते दूध. त्याच्यामुळे काय होतं की कुठेही दूध करपत नाही खालून आणि कंटिन्यू ते जी साय त्याच्यामध्ये टाकल्याने टेक्स्चर छान येतं. आणि ह्याच्यामध्येच आता आपण केशरच्या काड्या घालणार आहोत, म्हणजे थोडासा कलर जो आहे येल्लोइश येईल. तर मी टाकलेलं होतं पण मला वाटतं ह्याच्यामध्ये शूटमध्ये आलं टाकलेलं आहे, तर शूटमध्ये ते आलेलं नाही आहे. तर तुम्ही नक्की टाका दूध उकळल्यानंतर. आणि साय आहे ती मी त्याच्यामध्ये ॲड करत जाते, त्याच्यामुळे ते टेक्स्चर छान येतं कुल्फीसारखं. तर एक साईडला तिकडे कॅरमलायझेशन चालू आहे. तर आता ते जवळजवळ होत आलेलं आहे छानपैकी. आता ही कॅरमलाइज जी साखर झालेली आहे ते आपण आता दुधामध्ये हळूहळू टाकणार आहे. गॅस थोडा मंद करा आणि हळूहळू दुधामध्ये ॲड करा. दुधावर तुम्ही बघू शकता की कसं ते उडतं आहे, त्याच्यामुळे हळूहळू करा आणि हळूहळू ढवळा. सो तुम्ही आता बघू शकतात की छान असा कलर आलेला आहे. आणि आता हे दूध जवळजवळ अर्ध होईपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत साय त्याच्यामध्ये ॲड करत जायची आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्त्याची पूड घातलेली आहे. आणि जवळजवळ तुम्ही आता बघू शकतात की त्याचं अर्ध दूध झालेलं आहे, आटलेलं आहे बऱ्यापैकी आणि आता जाडसर होत आलेलं आहे.
सो ह्या प्रोसेसला जवळजवळ मला अर्धा पाऊण तास लागलेला आहे आणि तिथे सतत ढवळत ती साय जी आहे ती ॲड करत जायची. त्याच्यामुळे खरंच टेक्स्चर एकदम रबडी आणि कुल्फीसारखं येतं. तुम्ही एंड नक्की बघा आईस्क्रीम कसं बनलेलं आहे ते. सो आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि जवळजवळ अर्धा तास किंवा एक 15 मिनटं थंड करत ठेवूया. तर आता हे छान थंड झालेलं आहे. तर आता आपण कुल्फी मेकर आहे माझ्याकडे किंवा आईस्क्रीम मोल्ड आहे, त्याच्यामध्ये आपण भरून घेऊया सगळे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सो अशा प्रकारे मी आता सगळ्या ह्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि आता झाकणं लावत आहे. सो हे जे आहे ते मी आता जवळजवळ 12 तास फ्रीझरमध्ये, डीप फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट करायला. आणि जर तुमच्याकडे असं काही आईस्क्रीम मेकर किंवा कुल्फी मेकर नसेल तर तुम्ही कुठल्याही एखाद्या डब्यात भरून छान असं लॉक करून ठेवू शकतात किंवा मग स्टीलच्या असं मी जे ग्लासमध्ये भरलेलं आहे तसंही करू शकतात आणि त्याला वरून ॲल्युमिनियम फॉईल लावून, रबर लावून सेट करायला ठेवू शकतात किंवा मग अजून पेपर कप असतात त्याच्यातही तुम्ही भरू शकतात. जवळजवळ मी हे रात्री केलेलं होतं आणि आता नेक्स्ट डेला तुम्ही बघू शकतात मी काढलेलं आहे, दुपारी जवळजवळ काढलेलं आहे आणि छान असं सेट झालेलं आहे. एक साईडला मी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जे आईस्क्रीम जे घट्ट असते त्याला थोडंसं बाजूने पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ते लगेच निघतं. सो त्याच्यासाठी मी हे पाणी घेतलेलं आहे. सो तुम्ही त्याच्यामध्ये जर स्क्युअर्सची काडी वगैरे काही असेल तर तेही लावून कुल्फीसारखं खाऊ शकतात. आणि आता तुम्ही बघू शकतात की टेक्स्चर आणि छान असं मस्त झालेलं आहे. आता रिशवला दिलेलं आहे, बघूया त्याला आवडते का.
टेस्ट
छान आहे.
पाहिजे होतं ना तुला आईस्क्रीम? मग आता इकडे बघ ना, छान झालंय.
झाली पूर्ण. आईस्क्रीम खायचे पटापट.
हो का?
अशा प्रकारे रिशवलाही आवडलेलं आणि आम्हालाही खूप आवडलं. त्यानंतर आम्ही नंतर लास्टला मग काही व्हिडिओ केला नाही, रबडीसारखं असं घेतलं आणि मस्त खाल्लं. खूप छान होतं, तुम्ही नक्की करून बघा. Bye bye.